सगळ्यापासून ऑर्डर केला. अरे बाबा, इतकं व्हिडिओ चालूच आहे.
नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. तर खूप दिवसाच्या बाद मी ब्लॉग करते, कारण माझी आई आली, माझा भाऊ आला नांदेडमधून आम्हाला भेटायला. तर इकडं मी स्वयंपाक करायला लागले त्यांच्यासाठी. कालच आले होते, काल खूप बिझी होते आणि पाऊसही होता म्हणून काल मी व्हिडिओ काही केला नाही, काही नाही. सकाळी त्यांना मी किती 6 वाजता आणायला गेले होते, मी आणि ऋतिकेश बहिणीचा मुलगा ठाण्याला. पण त्यांनी आधीच येऊन बसले होते मुलुंडमध्ये. आम्हाला थोडंसं उशीर झाला यायला. तर इकडं मी काही बनवायले बघा त्यांच्यासाठी. तर आई आणि भाऊ बहिणीच्या घरी येत राहायला. इकडं आता जेवायला यायले, तर जेवण केले मी त्यांच्यासाठी. तर कारण कशासाठी, कारण माझ्या इकडं पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे म्हणून आई भाऊ राहत नाही तिथं. बहिणीच्या इकडं 24 तास पाणी आहे, इकडं कसं मला 15-20 मिनिटच पाणी भेटते सकाळ संध्याकाळ. पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे इकडं. तर मी काय बनवेल तुम्हाला दाखवते, थांबा. पहिल्यांदा तर लाईट लावते, लाईट खराब झाली वाटते ही. तर इकडं मी बनवले पाया, बकऱ्याचे पाये आणि मटण पण आहे मिक्स. तर हे बघा इकडे भांडे पडले, तर मसाला वगैरे करून ठेवला आहे फ्रीजमध्ये गरम थंड व्हायला. तर आता हे आशिषना खाल्लाय बघा, कचऱ्या टाकते. तर आशू दिवा इकडं खुश आहे, इथं इकडं बसलाय आशू. बघते काय काय बघायला लागला. हा, यूट्यूब बघते, यूट्यूब. आई आईली, मामा यायला, खुश आहेस? हम्म? दिव्या आहे तिकडं बसली, पण दाखवणार नाही. दाखवू थोडस. दिव्या खुश आहेस? हम्म? आई आणि मामा यायलाय है ना. चल इकडं यायलाय सिट्टी. चला आता मला भाकरी करून घ्यायची. आता भाकरी बनवते मी. आईला भाकरी लय आवडतात, माझ्या भावाला पण भाकरी खूप आवडतात. आता भाकरी
आता पटापटा भाकरी करून घेते 10-12.
भाजी.
आणि इकडे पाऊस पण पडू शकते असं आबाळ भरपूर आलंय.
आई आली म्हणून.
किती नंतर पहिलं पीठ चांगलं चुरून घेते, म्हणजे कसं भाकरी एकदम छान बनतात, फुगून एकदम छान टेस्टी, एकदम चवदार.
ज्वारीचे पीठ बघा एवढं दळून आणलं. 5 किलो. तर आम्हाला ज्वारीचं पीठ जास्त लागतं, भाकरी खूप आवडतात आम्हाला.
चला भाकरी करून घेते पहिले
पटापट भाकरी करून घेते. आभाळ पण आलाय या. पाऊस पडतोय काय माहित माहित नाहीये. आता ते दोघं कसे येणार काय माहित. आकाला पण बोलली होती मी ये, पण आका काय करते काय माहिती, येते की नाही की कामाला गेली असून ती ना. तर हे बघा आभाळ किती आलंय, काय माहिती किती पाऊस पडते काय माहित रे देवा. तर हे बघा भाकरी झाल्या आणि कडक भाकर केली आईसाठी माझ्या. आईला लय आवडतात कडक भाकरी. इकडं मटण पण चांगलं शिजलंय या, हे बघा चांगलं शिजलंय मस्त एकदम. आता मसाला हे वाटून घेतलाय. भांडे बघा किती पडलेत, अजून लय सारे भांडे पडणार आहे इथं. दिव्या इकडं झाडून काढायला लागली. हे बघा, आणि हे फुल पण आणलेत मी, हे फुल पण आणलेत स्वागत करायला, पण आशिषने लय कमी आणलेत हो, एवढे फुल पुरी नाही होणार. आणि हे सगळं आईनं आणले, तुम्हाला नंतर दाखवीन दुसऱ्या ब्लॉगमध्ये आईनं काय काय आणले काय काय नाही. इकडं भात टाकलाय बघा शिजवायला, भात करून घेते आणि भाजीला तडका पण करून घेते. इथं भाजीला फोडणी दिली आहे मी आता मटनच्या. तर इकडं भात शिजायला आलाय, गॅस कमी करते. तर हे फुलं आणलेत मी स्वागतसाठी, आईचं, भावाचं, आणि आका आली तर आकाचं, कारण त्यांच्याशिवाय मला या कोणी निभी नाही आहे. तेच माझी दुनिया आहे, तेच माझा परिवार आहे. आता माझी आई, माझी बहीण, माझा भाऊ, माझ्या बहिणीचे लेकरं, तेच माझा परिवार आहे. तर आशिषला मी गुलाब आण म्हणल्या ना, आशिषनं काय काय आणला काय माहिती नाही, पण जाऊ दे, छान बिचाऱ्यानं आणला जाऊन खाली. हे एक गुलाब आणलाय बघा, हे छान वाटत आहे की नाही टाकल्यानं. मिक्स करते. हे पण फुलं आणले का शायद ते देवाचे फुलं म्हणून आणलेत वाटते आशिषनं. तोडून घेते चांगलं. स्वयंपाक वगैरे झालाय माझा आता. हे बघा किचन बी साफ करून घेतलं. तर आता राहिलेत भांडे घासायचे, जेवणाचे पण भांडे राहील, अजून आले नाहीत अजून आई, अक्का, भाऊ. तर एवढे पहिलं भांडे घासून घेते, किचन वगैरे साफ करून घेते, झाडून वगैरे काढून घेते. मग त्यांनी आलं की मस्त गप्पा गोष्टी मारता येतात, हे की नाही. तर आता भांडे घासून घेते मी एवढे. हे बघा साफसफाई मस्त झाली आहे किचनचे, स्वयंपाक वगैरे तयार आहे. आता वाट बघते. हे बघा 2 वाजलेत, अजून पत्ता नाही त्यांचा.
मी साडी वगैरे घालून बसले बघा, कारण माझ्या भावाला राखी पण बांधायची आहे मला म्हणून. बघा, आमची तयारी आहे शूट करायची ब्लॉग. इकडं आशिष हे नाटकं करते जास्त. तर आम्ही काय प्लॅनिंग केली माहिती आहे काय? हे हार म्हणजे हे फुलं आहेत ना, याच्यावर असं चढणार आणि वरून फुलं टाकणार. कसा नाटकं करतो आता. जसं विचार केला तसं घडतंय का? मी विचार केला मी स्टूलवर थांबू, पण आशिष बोलतो मम्मी मी थांबतो. तू थांबणार ना आशू? थांबतो बोलतो. कपडे सुकलेले आहेत अजून. मुंबईच्या घरा असेच असतात बघा. बाहेर बी कपडे येतं.
चालू आहे.
अरे मी टाकतो.
मम्मी, मम्मी, इकडून उभं राहून करू.
मी टाकतो. हे मम्मी, तू टाक घे वाटतं तर.
हे पण झालं तर व्हिडिओ
चालूच राहते. जाऊन धर फक्त.
बापरे बाप, बापरे बाप, बापरे.
दिसते?
हा हा वन तू आताच नको माहिती मजाक करते जी मम्मी, फास्ट फास्ट कर.
अरे तुझे समाज आहे.
त्याला ढकलू नको. इकडे बघू नको. तू इथून त्याला थांबून घ्या. सगळ्यांना म्हणजे तो
येऊ नको देऊ, येऊ नको देऊ.
तू इथून जाऊन घेऊन ये असं.
इथे बाय इकडे ये.
लवकर या, लवकर लवकर या.
ओके.
तिसऱ्या माळा चालले.
ये ये.
अरे बाबा, इथं व्हिडिओ चालूच आहे.
या या, लवकर घेऊन या, थोडं इकडे. बरोबर लवकर या आई. काय खरं नाही आमचं आता.
नुसता व्हिडिओ चालला रे बाबा.
ए बस र. वरी उभं राहून बघ.
बस, बंद करू का?
हाय.
अरे बाबा.
म्हण हाय म्हण, हाय म्हण.
इकडं पण चालू होता.
पण आता नाही पण थोडं थोडं काहीतरी.
मम्मी, साईड हो जरा. अक्क्या मामाला तर दाखव.
जाऊ.
बस.
बस.
सेटिंग चालू आहे. छान आहे घर, छान आहे ना? काय आता बेबी
बेबीला ज्यूस भेटला.
काय काय ना आई
मला पहिली बार आलं का इथं?
आला होता छोटा झाला होता.
आता लय मोठं झालं.
जवान झाले आता. छोटा होता तो वाटतं ना.
हम्म.
आहे आहे त्याच्या माहिती ऑपरेशन झालं.
हो.
असं स्वागत करायला नवरी नवरदेव जायचं.
ते नवरी नवरदेव दिसत होते.
आईचे भाजीवाले बघतात ना लोक.
वा, असं.
मस्त बस ठीक आहे. हे बघा, माय लेकर भांडणं करायला लागलेत गाईज. हे बघा, हे बघा, हे बेबी इथं बसलाय.
ते बी हाच थोडासा. होत चालायला इथे.
लागले का लोकांना नाही?
लागलं.
हा, काय करते?
कसा खेळलाय बघा.
हा.
वापस वापस एक बार वापस.
बेबी बेबी.
हो हा, बरी आहे ठको आपका पण.
अरे झोपलं की रे, झोपलं की रे.
बॉडी दाखव मग तुझी बॉडी दाखव.
हो, बरी आहे आता.
बोर्ड दाखव, बोर्ड दाखव. काय?
आई, इकडं बघा.
करते बाळाचा.
तिकडे बघ ना, तिकडे बघ.
इकडं बघा.
असं करते.
हम्म. हो हो. आपला अख्ख्या मामा हे हसतोय ना, आवाज येते.
ते खुशवाले बघ.
हम्म. हो हो हो.
आकाकडं जा, आकाकडं, आकाकडं जा, आकाकडं, आकाकडं, आकाकडं जा. आता माहिती.
कोणाचा फोन?
चल बाई.
कट केली.
हो.
या नंबर दुसरा का नाही?
चप्पल घाल. हे थांब रे आता.
ठीक आहे.
बघ, आशिष मोठा आहे.
केस बघ केस.
फोटो काढ की.
फोटो नाही, व्हिडिओ करते.
नाही
व्हिडिओ. बाई, लेकराला मारायला लागलाय कसं बघा.
नको मा.
आई माझे चल.
आशिषला मार, आशिषला, आशिषला. अरे आशिषला बी मार, आशिषला मार, आशिषला. अरे आशिषला मार.
तिच्याच मागे लागला.
तर गेलेत बघा आता एवढं भांडे फिंडे पसारा पडलाय, पाऊस बी येते. तर हे बघा पाऊस पडायला लागलाय बघा, कसे गेलेत काय माहीत. तर मी आता हे सगळं साफसफाई करून घेते, काम वगैरे करते आणि इथंच मी माझा ब्लॉग खतम करते. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जर माझा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर दिव्या झाडून काढायला लागली, आता घर वगैरे सगळं साफ करून घेतात आता आम्ही. तर चला बाय, काळजी घ्या.